Video number 308. चला तर बघूया आणि काय ते समजून घेऊया. मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं नाव आहे बद्धकोष्ठता बनू शकते आरोग्याची गंभीर समस्या. काय ते बघूया. बद्धकोष्ठतेची लक्षणे काय ते बघूया. बद्धकोष्ठतेची लक्षणे: पोट फुगणे, पोटदुखी, भूक न लागणे, पोटात गॅस होणे, विष्ठा कडक झाल्यामुळे टॉयलेट सीटवर बसून खूप जोर लावावा लागणे, बापरे, कोणत्याही कामात मन न लागणे, चिडचिड होणे, तणावग्रस्त राहणे. याशिवाय डोकेदुखी वा डोके जड होणे, जीभ पांढरी वा मळकट होणे, व्रण पडणे, थकवा व अशक्तपणा, चक्कर येणे आणि मळमळ होणे वगैरे लक्षण आहे. जुन्या बद्धकोष्ठतेमुळे होणारे त्रास, बद्धकोष्ठतेची जुनी समस्या काय ते बघूया. क्रॉनिक कॉन्स्टिपेशन म्हणजे मूळव्याध, गुदद्वारासंबंधी रोग म्हणजेच भगंदर, फिशरची जोखीम वाढवते. दीर्घकाळपर्यंत बद्धकोष्ठतेची समस्या चालू राहिल्यास आतड्यांमध्ये विशिष्ट प्रकारचे उभार म्हणजे बल्ज तयार होतात, ज्याला मेडिकल भाषेत आउट पाउचिंग म्हणतात. अशा स्थितीत आतड्यांमध्ये संक्रमण व आकुंचन होऊ शकते. मेडिकल जर्नल लॅन्सेटमध्ये प्रकाशित अध्ययनानुसार बद्धकोष्ठतेची जुनी समस्या माइल्ड डिप्रेशन चे कारण होऊ शकते. मोठ्या संख्येने लोक डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय बद्धकोष्ठता दूर करणारी औषधे व लॅक्सेटिव्ज घेऊ लागतात. याची सवय लागते व साईड इफेक्ट्सही होतात. बापरे. जुनाट बद्धकोष्ठतेची समस्या आतडी आणि कोलन कॅन्सरचे कारणही बनू शकते. बापरे. लक्षात ठेवा मित्रांनो, लक्षात ठेवा. जाणून घ्या टेस्ट विषयी. टेस्ट कोणत्या कोणत्या असतात ते बघूया. ब्लड टेस्टद्वारे थायरॉईडची तपासणी, कॅल्शियम लेवलची ब्लड टेस्टद्वारे तपासणी, कंप्लीट ब्लड काउंट CBC. बद्धकोष्ठतेच्या गुंतागुंतीच्या स्थितीमध्ये कोलोनोस्कोपी केली जाते. काही केसेसमध्ये CT स्कॅनही केला जातो. बापरे.
पोटाचे स्नायूच्या कमजोरीसाठी रेक्टल मॅनोमेट्री नावाची टेस्ट असते. यात जास्त असते जोखीम, यात जोखीम जास्त असते. मधुमेहग्रस्त लोक इतरांच्या तुलनेत 2.2 पट जास्त बद्धकोष्ठतेची शिकार होतात. बापरे. हायपोथायरॉइडिझमच्या रुग्णामध्ये इतरांच्या तुलनेत दुप्पट जास्त बद्धकोष्ठता असते. बाबू. चारपैकी एका गर्भवतीला बद्धकोष्ठतेची तक्रार असते. कारणे काय आहेत बघूया. सक्रिय जीवनशैलीचा अभाव, सक्रिय जीवनशैलीचा अभाव, कमी शारीरिक श्रम करणे, व्यायाम न करणे अशी कारणे असू शकतात. चुकीचे खाणेपिणे काय ते बघूया. जंक फूड, प्रोसेस्ड फूड, जास्त तेलकट मसालेदार पदार्थ, अशावेळी अवेळी जेवणे, पुरेसे पाणी न पिणे वगैरे चुकीचे खाणेपिणे असते. जादा तणाव, तणावाच्या स्थितीत शरीरातून बाहेर पडणारे हार्मोन्स आतड्यात विष्ठेच्या मुवमेंटवर प्रतिकूल परिणाम करतात. पुढे बघूया. जास्त वय, वय वाढण्यासोबत विशेष करून आतड्यांच्या हालचाली निसर्गतः कमी होऊ लागतात. बापरे. यामुळे जगभरात 60पेक्षा जास्त वयाचे सुमारे 72% लोक बद्धकोष्ठतेचे शिकार आहेत. लक्षात घ्या मित्रांनो, लक्षात घ्या, बद्धकोष्ठतेचे शिकार आहेत. खराब जीवनशैली, धूम्रपान आणि अल्कोहोल सेवन, वेदनाशामक औषधे खाणे, झोपेचा अभाव, गर्भावस्थेत व ज्या महिलांचे गर्भाशय काढले आहे त्यांच्यातही बद्धकोष्ठतेची समस्या आढळते. आणखीन बघूया मित्रांनो, बचाव करण्याचे उत्तम उपाय. बचाव करणे उत्तम. जंक फूड टाळावे. आहारात फायबर, मोसमी फळे, पालेभाज्या, बीन्सचा प्राधान्य द्यावे. नियमित व्यायाम करावा. पाण्याशिवाय ज्यूस आणि सूप प्यावे. पपई, पेरू, संत्री आणि सफरचंदसारखी पौष्टिक फळे खावीत. भुकेपेक्षा खूप कमी वा खूप जास्त खाऊ नये. रात्री उशिरा जेवण करणे टाळावे. जेवणानंतर त्वरित झोपू नये. थोडा वेळ चालावे. तणावमुक्ती आवश्यक. महर्षी युरोपियन रिसर्च युनिव्हर्सिटी नेदरलँडनुसार तणाव वाढू देऊ नये.
याच्या व्यवस्थेची कला शिकावी. पचनतंत्रासाठी तणाव हानिकारक असतो व बद्धकोष्ठता निर्माण करतो. अरे बापरे. नियमितपणे थोडा वेळ ध्यान आणि प्राणायाम करावा. मोकळ्या जागी फिरावे. Very good. या योगासनांची बद्धकोष्ठता दूर होईल. कोणती योगासनं आहेत बघूया. जेवल्यानंतर रोज 15 मिनिटे वज्रासन करावे. रिकाम्या पोटी केल्या जाणाऱ्या आसनांमध्ये हलासन, पचनमुक्तासन, कुर्मासन, मंडूकासन, अर्धमच्छिंद्रासन आणि मयुरासन करणे पचनक्रिया व्यवस्थित ठेवून बद्धकोष्ठतेपासून सुटका करू शकते. असे हे प्राणायामसुद्धा आपण करू शकतो आणि निरोगी राहू शकतो. तर याच प्रकारे मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ संपलेला आहे आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.